हे पण हे पण दिसते हे पण हे टाकाय असते हे संपत्र हात करतो महाराजांना पटकन काय मला पण

भाइहरू मेरो पानी नै त आउँछ भन्नु दाना आउँछ आउछ भन्नु दाना आउँछ

સગ કોણ બગત મહિલા ઉમેદવાર નુકસાનથી વાત

आणि ह्या नाल्यामुळे तर राबोडीकरां गरीब राबोडीकर हे बघा हे सगळे गरीब राबोडीकर ह्या गरीब राबोडीकरांची घरं पण जेव्हा तोडली गेली तोडल्यासारखी दाखवली गेली त्यांना जी घरं दिली आहेत त्याच्यात पण प्रचंड भ्रष्टाचार झाला एकेका माणसाला पाच पाच घरं दिली गेली पाच पाच घर त्याच्यामुळे हा नाला आहे ना हा भ्रष्टाचाराचा सर्वात मोठं उदाहरण आहे ठाण्यात विकास कोणाला नको आहे तर विकास सगळ्यांनाच हवाय पण विकासाचा मार्ग हा भ्रष्टाचाराच्या गटार गंगेतनं जायचा नसतो जर पाणी तुमतंय तर तुमतंय त्याचा मार्ग काय काढायचा तो काढावा त्या मार्गाला कोणाचा विरोध आहे पण जर पाणी तुंबणार असेल लोकांच्या घरात जाणार असेल जर गटाराची लेवल आणि नाल्याच्या मध्ये अंतर येणार असेल तर मग इथे बघतोय कोण कोण आहे इथला इंजिनियर नाला नाला खोल जरा एक मिनिट बाजूला नाला खोल करावा लागतो ना तो बघा नाल्यामधला आत्ता दगड दिसतोय मी दगड मारला ना तुमच्या समोर दगड मारला हा नाला कमीत कमी, कमी साडेतीन चार फूट खोल करायला पाहिजे अर्धा फुट पण खोल केलेला नाही आता हे जे हे ही जी माती आहे ह्याला कुठला डॅम म्हणतात कॉपर डॅम कॉपर डॅम असा नाही करत तुम्ही जर कुठे बघितलं असेल तर रेतीचे गोण्या आणतात त्या गोण्यांवरती गोण्या रचून पाणी अडवलं जातं ते अशा पद्धतीने करत नाहीत हे फसवा फसवीचे धंदे करू नका असं आमचं महानगरपालिकेला आणि कॉन्ट्रॅक्टरला सांगणं त्यामुळे जर पाणी भरलंय तर भरलंय आता आज ह्यांची घरं उद्ध्वस्त झाली पाच पाच फूट पाणी गेलं घरामध्ये ते सगळे दोन हजार पाच हजार रुपये कमाई करणारी लोक आहेत त्यांचं घरदार उध्वस्त झालं महानगरपालिका भरपाई करून देणार आहे काय महापाई महानगरपालिका श्रीमंत महानगरपालिका आहे भ्रष्टाचाराने बुडलेली महापालिका आहे त्यांनी द्यावं ना यांना भरपाई करून पाणी भरलं तर भरलं ना त्याला काय करणार लोकांची समस्या आहे लोक बोंबळणार लोक ओरडणार जर संसार उद्ध्वस्त झाला असेल तर झालाय त्याच्यावरती जर उपाय शोधणार नसेल महानगरपालिका तर आम्हाला बोलावं लागेल म्हणून आम्ही बोलतो ठाणेकरांचा पैसा कुठेतरी वाया चालला का ठाणेकरांचा पैसा कळव्याच्या खाडीत चाललाय तो बघा इथनं जो वाहतो तो डायरेक्ट कळव्या खाडीत जातो कळव्याच्या खाडीच्या टोकाला जाऊन बघा ह्याच मातीचा पूर्ण भर तिथे जमा झालाय आणि त्यामुळे तिथंही पाणी वाहत नाही आणि त्यामुळे तिथेही पाणी पुढे जात नाहीये आणि हा नाला हा महत्वाचा नाला आहे हा नाला सावरकर नगर इंदिरानगर हा जो मेन नाला आहे कॅस त्या इथं येतो तो आंबेडकर रोड वरनं तो, तो हा नाला आहे म्हणजे ठाण्याचा प्रमुख नाल्यांपैकी हा एक प्रमुख नाला आहे का वाटतं हा एक नाला तुम्ही दाखवलेला येणाऱ्या काळात अनेक घोडबंदर पट्ट्या मधले असेल अह घोडबंदर पट्टा असो कळवा असो खारेगाव असो मुंब्रा असो दिवा असो नाले सफाईनी ठाण्याचं वाटोळं झालंय वाटोळं नव्वद टक्के सफाई झाली म्हणतात अनेक नव्वद टक्के नाही दहा टक्के सफाई झालेली नाही नव्वद टक्के काय सांगतात ते दहा टक्के सफाई झालेली नाही नाले सफाई मध्ये फक्त भ्रष्टाचार भ्रष्टाचार आणि भ्रष्टाचार एवढंच चालतं तर ह्या बनाल्याबद्दल कुठची का असेल लवकरच समजेल तुम्हाला याच्या भ्रष्टाचाराची चौकशी केली पाहिजे पाहिजे हा एसएमसी नावाचा जो ठाण्याचा जावई आहे त्या एसएमसी ला जे जे तुम्हाला एक साधं सांगतो एसएमसी ला ठाण्यामध्ये विद्युतीकरण करण्याचं कॉन्ट्रॅक्ट मिळालं होतं ते माहिती मध्यंतरी ठाण्याच्या सगळ्या पोलला असं ते गोल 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 असं फिरून ते लाईट लागायचे किती लाईट चालू आहेत कुठे चालू आहेत मग काय फक्त सहा महिने दाखवण्यासाठी एसएमसी ला कॉन्ट्रॅक्ट दिलं होतं का एसएमसी हा आपले वशिले वापरून कॉन्ट्रॅक्ट घेतो आणि ठाणेकरांना लुटण्याचं काम करतो एसएमसीच्या प्रत्येक ठाणे महानगरपालिकेच्या कॉन्ट्रॅक्टची चौकशी झाली पाहिजे पेंटिंग एसएमसी लाइटिंग एसएमसी नाला एसएमसी रस्ता एसएमसी एसएमसी काही जणांच्या खांद्यावर बसतो आणि महापालिकेत जातो आणि वरप वरप परपतो हिंदी में में बता दीजिए राबोड़ी जिस देखो ऐसा है की लोग लोग पिछले कई सालों से राबोड़ी में चिल्ला रहे हैं कि पानी जमा होता है पानी जमा होता है पानी जमा होता है ये हमारा हमारा बोलना नहीं है यहाँ पे आम जनता खड़ी है कोई भी किसी से भी जाके पूछ लो राबोड़ी की जनता यही बताएगी कि बारिश में हर नाल हर रस्ते पे दो फुट पानी रहता है अभी तो पांच पुच फुट पानी गया और लोगों के घरों में पानी जाके लोग बर्बाद हो गए ये कोई अमीर जनता तो है नहीं ये गरीब जनता है जो पांच हजार दस हजार रुपया कमाती है उनके घर अगर तबाह हो रहे हैं, तो उनके लिए बात कौन करेगा गरीबी के लिए बात करनी पड़ेगी ये नाले में टेक्निकल गलतियां हुई हैं, जिसको सुधारने के लिए महानगर पालिका के पास वक्त ही नहीं है ये जो हवस है भ्रष्टाचार की भ्रष्टाचार से भरा हुआ नाला है इसलिए पानी नहीं जाता यहां से पैसा बहता है ये सब जगह से पानी निकलने के लिए ये गटर है सामने ये गटर नाले के नीचे चाहिए तो नाला गटर से ऊपर चला गया यह गटर अगर से नाला नाले से पानी बाहर नहीं आएगा तो शिवाजी नगर राबोड़ी केविला सब जगह पानी भर जाएगा तो क्या ये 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 जो बनाया जा रहा है ये लोगों के लिए तबाही के लिए बनाया जा रहा है के? विकास किसको नहीं चाहिए विकास सबको चाहिए लेकिन जब तुम विकास करते हो यह देखना जरूरी है कि लोग तबाह न हो जाए वारी वारी और मैं ये भी बात कहने जा रहा हूँ कि यहाँ पे जो बी एस के घर बांटे गए उसकी जांच होनी चाहिए ए, जिसका घर भी नहीं उसको भी घर दिया गया है जो वसीने के टट्टू है उनको पांच पांच घर दिए गए और मैं सब यादी देने के लिए तैयार हूँ सर सर तुम्ही येतात स्थानिक लोकप्रतिनिधी नजीम मुला यांची हालचाली सुरू झालेली आहे ते जाऊ द्या कुठ तरी लोकांकडे मी लक्ष दिलं

वरती येऊ भास येत हा पुढे पुढे जाऊ ना पुढे घेऊ ना चला पुढे अरे का इलेक्शन आहे का पब्लिक काम आहे सर्वांना येऊ दे ना आधी सर्वांना येऊ दे माझ्या टपली मार बस झाला एवढा तुम्ही दाखवणार पण नाहीये अरे कांबळे साहेब चांगले प्रश्न विचारा ज्याचा डॉक्टर साहेबांना विचारले पहले तो सर तो सबको आंदे तू लास्ट नंबर है रुक जरा <laughs> हिंदी बाद में ना मराठी पहले ना रुक ना गाय क्यों सब चैनल को आंद देना का मेरी आवाज सुनो खत्म होगी तो गरीबों हो की भी सुनो आ? अकेला आपने को तो गार्ड भी नहीं है कोई गरीब आदमी आप थी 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 थी। सर हमारा कल का बाइट सुने आपने मराठी में हिंदी में कल तुम्हें ना हम हिंदी में राउंड हमारा ऐसा बोलना चुप रहे तो सलीम भाई पत्रकार एहतराम के साथ जरा औरतें हैं

सुनके जाओ आपण सुनके जाओ मेरे मा बहिनो भी जरा मेरी बात सुटके जाओ लोकांच्या तक्रारी समजा शांती बघा जितेंद्र बरोबर आहे बरोबर आहे बरो पहिले मी आजच्या बाबतीतला खुलासा देतो की कालच मी सकाळी सर्व पत्रकार मंडळी मला काही लोक रेस्ट हाऊसला भेटले एका निमित्त मी तिथे होतो कामानिमित्त तिथे मी सर्वांची नागरिकांची दिलगिरी व्यक्त करतो हे चौथा वर्ष आहे कोविड पकडून प्रत्येक पावसाळ्यानंतर पावसाळा येण्याच्या आधी जो मे तीस तारखेपर्यंत ही माती टाकली जाते नाल्यावरचा रस्त्याचा मिसिंग लिंकचं काम केलं जातं हे आठ महिन्याचं काम आहे नंतर परत चार महिने शांत राहत अवकाळी पाऊस आल्यावर पाऊस लवकर आल्यावर आणि ते पण मोठ्या प्रमाणावर माती टाकता आली नाही काढता आली नाही सॉरी माती नाही काढल्यावर पुढे आठ दिवसापूर्वी स्लॅब भरण्यात आला त्याची सेंटरिंग लागली होती डोंगरावरचा नाले सफाई तुम्ही बघितलं सफाईचं वर्क ऑर्डर यावेळी उशीर झालाय महापालिकेतून डोंगरवरला म्हणजे हे नाला वाघले स्टेट मधून येत तर तो वाघले स्टेट मधून आलेला नाला नाले सफाई उशीर झाल्यावर नाल्याची स्वच्छता झाली नव्हती मोठ्या प्रमाणावर लवकर पाऊस पडल्यावर तो कचरा येऊन पूर्ण साठला पुढे मातीचं सा प्रमाण रस्त्या काम चालू असताना इथे उभा होता डेव्हलपमेंट होते डेव्हलपमेंट होत असताना नाल्याची रुंदी तीन मीटर वाढवण्यात आली आहे नाल्याची जुनी डेप वन पॉइंट टू होती त्याला थ्री पॉइंट फाय सेवन करण्यात आलेली आहे फ्लोअर बेड कॉन्क्रीट करून येणार आहेत पण वर्ष स्लॅब झाल्यावर टप्प्याटप्प्यानी काम होईल जे पंधरा वर्षाचा भ्रष्टाचार म्हणत आहेत त्याचे मिस्टर पर्सेंटेज आमदार आता येऊन गेले मला त्यांना सांगायचं पंधरा वर्ष झाली पाच मिनिटाचा पाऊस पडता दर्गा गली मधून अमृतनगरवर पूर्ण तलावसारखं वाहता मुमरा रोड होता मेन रोड लोकांच्या घरात पाणी भरतं आजपर्यंत काय केलं तुम्ही मुमरा कवसाचा आज, है आज ए ब्रिज है? हे ब्रिज तुम्ही बघतायत हे ब्रिज ऐंशी साली आकाशगंगा होताना बांधलं होतं दगडाचं बांधकाम होता, होता। मध्ये पिल्लर्स होते आज जाताना तुम्ही वाकून बघा पूर्ण ब्रिज विदाऊट कॉलम केलंय टप्प्याटप्प्यानी पहिले ते केलं आता याचा वर्षांदा पहिल्यांदा महापालिकाने हे तोंड जे खाडीत मिळतं तो खाडीमध्ये ब्रिज बांधताना अरुंद झालाय म्हणून त्याला रुंद करण्याचा प्लस डीप करण्याचा टेंडर काढलाय तिथे मी पाणी डीप केलं ना तर खाडीचं पाणी इथे येईल खाडीचं पाणी इथे येईल तर आमदारांना काय समजायचं नशिबानी लागमतानी निवडून आलेत टेक्निकल गोष्ट मला त्यांनी शिकू नये नकली डॉक्टरांनी तो खाडीचा पाणी म्हणून तिथे डीप करणार तिथे खाडीचं पाणी डीप झाल्यावर इथे करणार आणि या वर्षी बजेट मधून तरतूद होताना निधी अभावी उशीर झाला पण तो बजेट मध्ये आलेला आहे साडेचार कोटीचा सा या नाल्याच्या पुढे फ्लड गेट लावणार आहे आम्ही त्याची मंजुरी आता आली आहे एम सी जेड एम ए कडून पाणी भरतीचं पाणी परत रिवर्स मारणार नाही हे फक्त या पट्ट्यात पाणी आला मला मान्य आहे त्याची मी दिलगिरी व्यक्त केली प्रत्येक वर्षी इथे माती टाकली जाते पावसाळ्यापूर्वी तीस तारखेला काढतो माती यावेळी लवकर पाऊस आल्यावर झालेला आहे आणि हे मिसिंग लिंक रोड आहे अर्धा किलोमीटर पेक्षा जास्त हे डायरेक्ट जे नागमोडी ट्रॅफिक जाम होत ते होणार आहे अठरा मीटरचा जो प्लान सँक्शन होणार आहे क्लस्टरचा तो आवडांना इथे इंटरेस्ट काय का, का पुढे क्लस्टरचा बिल्डर जे ये येईल टेंडर येईल ठेकेदार येईल त्याच्याकडून टक्केवारी मला भेटली पाहिजे म्हणून चार लोकांना गोळा करून ते नागरिक जे आले होते महिला मान्य करतो मी त्याची दिलगिरी व्यक्त केली आहे पण पाऊस आधी आला नॅचरल डिझास्टर आहे बावीस हेक्टर जमिनी शेतीचं नुकसान झाला जा मंत्र्यांनी मागणी केली भरपाई द्या सर्व ठिकाणी नुकसान झाला पाऊस आधी आल्यावर दरवर्षी होत नाही त्यांनी फक्त सांगावा का मागच्या पावसाळ्यात एक जून नंतर पाणी भरला होता का या नाल्यामुळे ठराविक घरात राबोडीचा गे रुस्तमजी पोलीस मैदान हे भराव झाल्यावर हे खालच्या स्तरावर गेलाय खाड्याच्या टोकावर आता तुम्ही हेलिपॅडवर जा हेलिपॅडची लेवल माती भरणीची पीडब्ल्यूडी पहिल्या मजल्यापर्यंत केली आहे तर फ्युचर क्लस्टर डेव्हलपमेंटला क्रांतीनगरच पहिला टप्पा आहे वरती आहे हे सर्व त्याच्याप्रमाणे रस्त्याची लेवल येते आता त्यांना कोण डोकं देईल म्हणून मी दिलगरी व्यक्त करतो इथे डेव्हलपमेंट आहे हे नाल्याचा तिथे चेंबर आहे जेलचा जेलचा चेंबर जोडायचा मेन रोडला त्यांची मंजुरी आली नाही आहे जेलची मंजुरी वरपर्यंत जायला लागतं ते जोडल्यावर इथे पण क्रॅक होऊन पाणी असं येणार आहे हे ब्रिज नंतर एक्सटेंड होणार आहे टप्प्याटप्प्यानी होणार जुना शहर आहे जुन्या शहरात काम होतं पाच वर्षापासून चालू आहे काम कधी त्रास झाला नाही फक्त पाऊस लवकर आल्यावर तो झालाय राजकारण करायला आलाय आम्ही सक्षम इथे काम करायला बरोबर आहे शंभर कोटी टक्केवारीला त्याला टक्केवारी माहिती असेल ना बहात्तर कोटीचं काम आहे बहात्तर कोटीचं काम ला बहात्तर कोटीची वर्क ऑर्डर आहे आणि मिस्टर जितेंद्र आव्हाडजी तुम्ही डॉक्टर आहे ना तुम्हाला आवर्जून या चॅनल मार्फत तुम्हाला आवाहन करतो हे तुमच्या मुमरा कसा रजनीश म्हणजे श्रीमा मुमरा देवी चा जसा भ्रष्टाचार केलेले काम नाहीये हे ईपीसी कॉन्ट्रॅक्ट ठाणे महापालिकेतला पहिला इंजिनिअरिंग प्रोक्रिटमेंट कन्स्ट्रक्शन डॉक्टर ऐकून घ्या जरा तुमच्या मार्फत सांगतो याच्यात एस्क्युलेशन नाहीये जो बहात्तर कोटीच काम चार वर्षपूर्वी दिलेलं आहे सिमेंटचा भाव किती पण वाढू द्या लेबर वाढू द्या आर सी स्टील वाढू द्या त्याला वाढून पैसे कॉन्ट्रॅक्टरला भेटणार नाही हे नजीब मुल्ला आहे ट्रेजरीचे पैसे कसे वाचवायचे ना, ना तुम्ही सभागृहात काम करताना बघितलंय ईपीसी कॉन्ट्रॅक्ट आहे बहात्तर कोटीचं काम आणि शंभर कोटीचा घोळा हावला तर अठ्ठावीस कोटी, कोटी, कोटी आव्हाडांनी कमवलेले मंत्री म्हणून त्यांनी आम्हाला आणून दिले का मात्र नागरिकांची समस्या या पावसामध्ये पावसाळ्यापूर्वी पाऊस आल्यावर स्ट्रॉंग ड्रेन सिस्टम स्वच्छता चालू होती राबोडीत असं आहे का एकमेव एक खाडी आहे पूर्ण राबोडीचा पाणी टुवर्ड्स द साऊथ साइड साऊथ साईडच येते म्हणजे बापूजी नगरचं पाणी कुठे निघत असेल त्या टोक्याचा शिरण सोसायटी तो पण इथे निघतो सर्व पंचगंगाचा पाणी इथे निघतो तर त्याच्यामुळे याच पट्ट्यावर माती असल्यावर मोठ्या प्रमाणात खोल एरिया असल्यावर स्ट्रॉंग ड्रेन समोर नाले सफाई झाली नाही घटना समोर कचरा होता नाला आणि वाघले स्टेट आणि उत्तरचल प्रभाग समिती लोकमान्य प्रभाग समिती या प्रभाग समितीचे नाले इथे येत चौदा किलोमीटरचा नाला आहे नाल्या रुंद केला आम्ही होईल टप्प्याटप माती इथे असल्यावर पाणी क्लॉक झाला पाणी क्लॉक झाल्यावर पडलेला पावसाच्या रस्त्याचं पाणी लोकांच्या घरात शिरला दोन दिवसात मी तुम्हाला सांगतो तुम्ही आता माझ्याबरोबर गल्लीत चला पूर्ण गली स्वच्छ केली आज पण काम चालू आहे दोन दिवसा काल सकाळपासून चोवीस तास झालेले माझे सहकारी स्वतः कुर्ची टाउन बसून महापालिकेच्या अधिकारी मार्फत पूर्ण धुवून घेत तुम्ही जाऊन बघा कोणी सांगाल का पाच तास पाणी तुरुंग होता चिक्कळ होता पूर्ण स्वच्छता केली महापालिकेची निवडणूक आले अरे आव्हाड साहेबांचा एक वेळा ऐका एक वेळ ऐका आव्हाड साहेबांना कॉम्प्रोमाइज पाहिजे मी कळवा मुमराने येऊ नये आणि तो सुहास देसाई कुठे जाऊन बसतो कुठून निरोप आणतो ते आता उघडतो ना मी तरी निवडणुकीत राजकारण करावा किती मुसलमानो कोणी देताय मुसलमानो सामने रखी के कितना के साथ जातिवत करता वो भी बताएंगे हम लोग काल तर ऑफर होती मला सुहास देसाईचा मेसेज आहे तर विषय असा आहे का निवडणूक आल्यावर त्यांना वाटत त्रास दिल्यावर तुम्ही मला कळवा मुला लक्ष किंवा टाकणार नाही मी भाग ना पडणारा माणूस नाही आधीच तुम्हाला सोवा माहिती आहे वीस टक्के मतदार पुढे असतात ते कुठला ना कुठला खुट्रा दार तरी पकडतीलच त्यांनी पकडू द्या ऐंशी टक्के जनता माझ्या बरोबर आहे राबोडी तुम्हाला राबोडीचे सर्व गटाची स्वच्छता चालू आहे एक टेक्निकल डिफिकल्टी आहे त्याला सॉल्व करायला काही स्पॉट्स आमचे आहेत ना तिथे पाणी साठतं खुर्शीत कंपाऊंडला पाणी साठत तिथे आम्ही पंप लावणार आहे केवीला दोन स्पॉटला पाणी साठतं वर्षन वर्ष तिथे आम्ही पंप लावणार आहे नगरला दोन स्पॉट आहे तिथे पंप लावणार आहे क्रांतीनगरला ना नाल्याच्या साईडला जी बसलेली घर आहेत तिथे पाणी साठतं अर्धा एक तास निघून जातं असं आहे जेव्हा टाइड असते आज आमचा फ्लड गेट ला लागल्यावर टाइड असते नाला दोन तीन मीटरची भरती असते हाय टाईट आज पाणी व्यवस्थित यावं म्हणून जो केविला ब्रिज आहे ऐतिहासिक ब्रिज होता त्याला पण पूर्ण आम्ही कॉलमलेस केला जाऊन बघा तुम्ही पूर्ण कॉन्क्रीट करून नवीन ब्रिज बांधलाय पाण्याचा फ्लो चांगला होईल ती चा चा दोन तीन स्पॉट्स आहे तिथे आम्ही पंप लावणार आहे कारण ते आम्ही वरती आणू शकत नाही फक्त सव्वा मीटर राबोडीची जमीनची लेवल आणि नाल्याच्या बेड मध्ये वन पॉईंट एट मीटरचा डिफरन्स आहे मिस्टर आव्हाडांना आवर्जून सांगतो अभ्यास करावा वन पॉईंट एट मीटर मध्ये भरती जेव्हा येते जसं पाणी पावणे दोन मीटरच्या वरती येतं पाणी रिव्हर्स मारतं तो मी वर वस्ती वरती करू शकत नाही पूर्ण खाडीची जी मागणी आम्ही केली आहे काही ठाणे शहराचा गाळ कळवा खाडी मध्ये पूर्ण जमा झालेला आहे ती खाडी चार मीटर खाली करावी पाण्याची क्षमता वाढली का हे कोपऱ्यावर आम्ही मग याचा फ्लोर ब्लेट खाली घेऊ आता वन पॉईंट एट मीटरच्या वरती नाल्याचा पाणी भरला का थोडाफार पाणी गटर मध्ये रिवर्स मारत मग परत भरती कमी झाली का खालती